लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त जागर दिंडीचे आयोजन. पर्यावरण दिंडीमध्ये विविध सामाजिक संघटनांसह एस डी ओ आशिष बिजवल यांचा सहभाग. दिनांक पाच जून जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून पुसद येथे माणुसकीची भिंत वसुंधरा बहुउद्देशीय संस्था, mission green, Shivprabha charitable trust, Nisarg Samvad, Gitai Seva Kendra, महिला महाविद्यालय, प्रगत निर्माण संस्था, रोटरी क्लब या सामाजिक संघटनांच्या माध्यमातून पर्यावरण दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. सदर पर्यावरण दिंडीची सुरुवात गीताई केंद्र छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून करण्यात आली. रमेश डंबोळे यांच्या जन्मदिनानिमित्त गीताई केंद्र येथे फणस जातीच्या वृक्षाचे रोपण करण्यात आले. तसेच पत्रकार प्रोफेसर दिनकर गुल्हाने, माधुरी गुल्हाने यांचा लग्नाचा वाढदिवस पर्यावरण दिनी साजरा करण्यात आला. प्रयोगशील शेतकरी मिशन ग्रीनचे सदस्य गजानन जाधव यांना राज्यस्तरीय राजीव गांधी कृषीरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल पुसद उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आशिष बिजवल यांनी जलतारा उपक्रमाच्या माध्यमातून भविष्यात येणाऱ्या जलसंकटावर कशी मात करता येईल याची सविस्तर माहिती दिली. पर्यावरण जागर दिंडीचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आले. सप्तखंजिरी वादक प्रबोधनकार पंकज पाल महाराज यांनी पर्यावरणाचे महत्त्व नागरिकांना समजावून सांगितले. ही पर्यावरण दिंडी वसंतराव नाईक चौक येथे पोहोचली असता उपस्थित पर्यावरण प्रेमींनी पर्यावरण संतुलन ठेवण्याकरिता शिवप्रभा ट्रस्टचे परशुराम नरवाडे यांनी स्वरचित प्रतिज्ञा दिली. समारोपीय मनोगत कृषीभूषण दीपक आसेगावकर यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पवन बोजेवार यांनी केले तर आभार प्रदर्शन रमेश डंबोळे यांनी केले. या कार्यक्रमाला विविध सामाजिक संघटना, विद्यार्थी, पर्यावरणप्रेमी, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी आनंद निर्माण होतो. डंबोळे सरांनी आल्याबरोबर सांगितलं की दीपक भाऊ असं भूषण आहे, तसं भूषण आहे, मला काय भूषण आहे माहित नाही, पण तुमच्या प्रेमाचं भूषण मी नक्की आहो याची मी तुम्हाला खात्री देतो. कारण जितकं प्रेम अशा प्रकारचं प्रेम फार कमी लोकांच्या भाग्यामध्ये मिळते आणि ते तुम्हाला आम्हाला मिळालेलं आहे, त्याबद्दल मी ईश्वराचे आभार मानतो. माझ्या भाषणाच्या आधीच मी पंकज पाल महाराजांना नेहमी म्हणत असतो की महाराज बोला, आणि त्यांनी बाकी उल्लेखामध्ये पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे वृक्ष तोडल्यामुळे आपल्या पुसदच्या मोक्षामध्ये गेल्या चार वर्षापासून गाईच्या गौऱ्यावर अंत्यविधी होतो. आताच आमचे ललित भाऊनी मुद्दाम आठवण करून दिली. ललित भाऊ जवळपास नव्वद टक्के अंत्यविधीला त्या ठिकाणी असतात आणि महाराजांना सांगितले की लाकड लाकड तोडून त्यात जळण्यापेक्षा गो गो गोमातेच्या त्या गौऱ्यामध्ये जर त्याचा अंत्यविधी झाला तर त्याला एक भाग्य लाभते. आणि पुसदच्या मोक्षाम समितीने, मानवसेवा समितीने ते सिद्ध करून दाखवलेलं आहे.
कृषीभूषण म्हणल्यानंतर नुसतं कोरडं कृषीभूषण राहू नये म्हणून मी या सगळ्या विद्यार्थ्यांना मी सांगतो की एकोणीसशे पंच्याहत्तर पासून मी जेव्हापासून शेती केली त्या काळामध्ये एकवीस एकर संत्रा, मोसंबी, लिंबूचं झाडाचं मी.
समारोपी भाषण आपल्या सर्वांचे मार्गदर्शक दीपक भाऊच बोलतील, कारण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सात हजार खेड्याचा प्रवास करून समाजाची नाडी जाणली. कारण मंथन किया हर धर्म का, हर पंथ का, हर देश का, निकला यही सब सारा संदेह का. अब विश्व मानव बनकर पर्यावरण के पास आएंगे, शांति तभी पाएंगे, नहीं तो खत्म हो जाएंगे. किती मोठा बंगला असला आणि त्याला जर ऑक्सिजन नाही भेटलं घरातल्या माणसाले तर फेल आहे तो आला सातबारा. माणूस किती वर्ष जगला याला किंमत नाही, किती मोठी बिल्डिंग मध्ये राहून राहायला किंमत नाही, किती पैशाच्या गाडीत फिरून राहायला किंमत नाही. कारण तूने जो कमाया दूसरा जो खाएगा, खाली हाथ आया बंदे खाली हाथ जाएगा. कोरोनाचा काळ आला, लोकांना माणुसकीवाले लोक समोर आले, काही काही लोक आपण पाहून राहिलो, पण हा जीवन कसं जगावं, अरे जे सुंदर जगून राहिलं, ज्याने कशाचाच लोभ नाही बाबो, आणि ज्यानं पर्यावरणाचा आपल्या असूनही बी बाबो ज्यानं फायदा नाही घेतला, आम्ही पाहून राहिलो. पुसद मधला हा नवीन नवीन उपक्रम का जागृत आहे? कारण त्याच्यातली माणुसकी जिवंत आहे आणि माणुसकीवाले लोक अशा उपक्रमामध्ये सहभाग घेतात. म्हणजे एक माणूस काही करू शकत नाही, तर सर्व पुसद मधल्या सामाजिक संस्थावाले असो, समाजसेवी संस्थावाले असो, कोणताही लोभ न करता या उपक्रमात सहभागी होतात. मी माझं भाग्य समजतो, कारण नेहमी सांगतो की मरावे मेल्यानंतर मोक्षधाम पाहावे आमच्या पुसदचं. कारण जीवन जगणं, अरे वैसे तो जीते कीड़े मकोड़े, हॉटेल में खाते भजे पकोडे. म्हणून याद राखा, निसर्गात्मातून पंचमहाभूतापासून शरीर आलेलं आहे आणि शेवटी त्या निसर्गातच आपल्याला रिटर्न करायचं आहे. ये काल का हथियार है, चम चम चमक कर आएगा. बंगल्यातला असो की झोपडीतल्या राहणारा असो की फुटपाथवर झोपणारा असो, मरण साऱ्याले आहे. पण हृदयाच्या डायरीत लिहून ठेवा, मरा असं की कबीर महाराज सांगतात, जब हम पैदा हुए तो खुद हसे जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चलो की हम हसे जग रोए. किती वर्ष जगला याले किंमत नाही, तो पण कशा पद्धतीने जगला याले किंमत आहे. नाही तर मायाबाजी एकशे वीस वर्ष जगला, झाड लावलं काय एखादा शेजाऱ्याने काही मार्गदर्शन केलं काय? अरे तो आबाजी एकशे वीस वर्ष जगून फायदा नाही, नुसता हागू हागू मेला. शंभर एकशे वीस वर्ष जगल्यापेक्षा साठ साठ वर्षाचे दोन पुरले असते. आता येता येता संकल्प झाला आमचा, खेड्यातल्या जुन्या बॅटरी सत्तर वर्षाच्या चार्जिंग केल्यापेक्षा खेड्यातल्या शाळेत जाऊन पर्यावरणाचं जागृती करणं हे बॅटरी का चार्जिंग करणं महत्वाचं आहे. नाहीतर आम्ही पाहून राहिलो ना, मी तर म्हणतो की आपला बाप जर मेला तर त्याला लाकडात जाळू नका, त्याला गाईच्या गौऱ्यात त्याचा अंत्यविधी करा. म्हणजे आपण एक माणूस मेल्यानंतर किती लक्ष झाडं तोडा लागेल.
पर्यावरण दिवस पुसदमध्ये आम्ही साजरा केला. या वर्षाची थीम आहे प्लास्टिक प्रदूषण नष्ट करूया आणि त्याच्यासाठी म्हणून सर्व संघटना एकत्र आलो, जलतारा भरला, वृक्षारोपण केलं आणि गीताईपासून फुले चौक आणि वसंतराव नाईक चौकात हा समारोप झाला. आम्हाला उद्घाटनाला एस डी ओ साहेब भेटले, त्यांनी पण खूप छान मार्गदर्शन केलं. समारोपाला दीपक भाऊ आले आणि सगळे मान्यवर वेळेवरती आले, पूर्ण सहभाग घेतला, रॅलीमध्ये चांगला सहभाग झाला आणि बऱ्यापैकी आम्ही प्रबोधन केलेलं आहे. फक्त इथेच आता हे अभियान थांबू नये, तर वर्षभर काही ना काही थोडा तरी कृती कार्यक्रम करून पुढच्या पाच जून पर्यंत पुसदचं चित्र बदललेलं असावं अशी मी आशा करते. त्याच्यासाठी मी कटिबद्ध आहे. सगळ्यांनी थोडा थोडा एक एक तास जरी मला आठवड्याचा दिला तर आपण नक्कीच पुसदचा कायापालट करू. माझं पुसद स्वच्छ पुसद आणि सुंदर पुसद असं आम्हाला म्हणता यायला पाहिजे, एवढी या दिवसाच्या निमित्ताने मी सांगू इच्छिते आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील राहू. धन्यवाद.
जय गाडगे बाबा. आज जागतिक पर्यावरण दिवस. जागतिक पर्यावरण दिवस म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून या माणुसकीच्या भिंतीवर जे वृक्ष देतात, आठ वर्षापासून निःशुल्क वृक्ष देतात असे प्रस प्रभाकर काका टेटर, सुमित नर्सरी यांच्या माध्यमातून आज त्यांचा सत्कार घेण्यात आला. आणि योगायोग आमचे रमेश जे आपले डंबोळे सर आहेत, रमेश डंबोळे सर हे ग्रीन मिशनचे सदस्य आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी एक आपला ध्यास लावला पर्यावरणाचा, झाडे लावा झाडे जगवा. आज त्यांचा सुद्धा वाढदिवस आणि अशा दोघ दोघेही आमच्या मार्गदर्शक व्यक्तीचा आज तिथं सत्कार देऊन, एकांचा वाढदिवस एखादा सत्कार देऊन माणुसकीच्या भिंतीवर साजरा करण्यात आला. मी पर्यावरण दिनानिमित्त माणुसकीची भिंततर्फे सर्वांना शुभेच्छा देतो. आपण सुद्धा आपल्या मित्रपरिवारांना सर्वांना पर्यावरणाची जनजागृती करून सर्वांना झाडे लावा, प्लास्टिक मुक्त अशी एक रॅलीचं सुद्धा आयोजन केलं. आपण सुद्धा ते अंगीकारून कृतीत आणण्याचा प्रयत्न करावा आणि सर्व मिळून पर पर्यावरणाचा जो होणारा ऱ्हास आहे आपण सर्वांनी त्यांच्या माध्यमातून एक धागा होऊन पर्यावरणाचं कार्य करूया. जय गाडगे बाबा, जय माणूस,
जय माणूस.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्रासाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, पुसद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.